तर बघूया आजची सर्वात मोठी बातमी. पती पत्नीचा भर रस्त्यावर वाद. रागाच्या भरात पत्नी ब्रिजवरून उडी घ्यायला गेली आणि पुढे काय घडलं ते बघा. शहरातल्या मध्यवर्ती भागात एका नवरा बायकोमध्ये झालेल्या जोरदार वादाने अनेकांचे लक्ष वेधून घेतले. दोघांमध्ये रस्त्यावरच मोठा वाद झाला आणि या वादाचा शेवट इतका गंभीर झाला की रागाच्या भरात पत्नीने थेट पुलावरून उडी मारून जीव देण्याचा प्रयत्न केला. हा संपूर्ण प्रकार अनेकांनी प्रत्यक्ष पाहिला आणि त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. व्हायरल होत असले असलेल्या प्रकारे व्हिडिओमध्ये कैद झालेले आहे. ज्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की पुलावर पती पत्नी बाईकवरून जात असताना अचानक त्यांचा वाद सुरू होतो, म्हणून ते पुलावरूनच बाईक साईडला थांबवता आणि वाद मिटवण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु वाद शांत होण्याचा ऐवजी तो वाढू लागला.